आता, आता जोरा झालं आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी उपस्थित माझ्या तमाम माझ्या प्रसिद्ध शाही राजेश निकमचा दुसऱ्या फेरीचा अयोजक किती मिनिट आहे तो अरे वास मी तो करतो किशर कसा काय आणि म्हणून या ठिकाणी कोणचा डायलॉग पैसा आलं पहिला पैसा आलाय पहिला पैसे घेतो पक्षीचा वाचतो आणि बोवनचा बोवा लाच तुमचा लावतो बरोबर दाता दाता कसा तो ऐका बोवा आणि म्हणून चंद्रकांत भागीर श्रीपद होय दादा एक निसिम शक्य तुलाचे चाहते आहेत दादांच्या माध्यमातून खास मागाशी मी कायद्यास पाहण्यासाठी दोनशे एक रुपयाचा भारतात पारितोषिक आणि वाढाचा करतो संदीप चंद्रकांत सावंत अंबावरी देवडू दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचा पारितोषिक आले मनाचा करतो माझे बंधू आणि आजच्या आयोजनातील एक भाग प्रसंग दा पाडावे दादांच्या माध्यमातून दोनशे रुपयाचा पारितोषिक आले त्यांची फरमाईश आहे विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले त्याचप्रमाणे विप्लव जाधव माझ्या शेजारच्या गावचे आहेत ऐनवरे दादांच्या दोनशे एक रुपयाचा आलाय मानाचा ग्रामदेवता श्री सोमवार रावदोबा विठ्ठलाई झुगाई प्रसन्न मौजे मोरडे या गावचे राजेश निकंबो कट्टर चाहते गणेश गुरव आणि राकेश गुरव दादांच्या माध्यमातून एकशे एक, एक रुपयाचा बारदार मार्गोषिक आलाय मानाचा मुजरा करतो त्याचप्रमाणे राजेश भाऊनचे चाहते अमोलबाई प्रत्येश अक्षय वेवणकर प्रथमेश कनेरे या माझ्या भावांच्या माध्यमातून पाचशे एक रुपयाचं बहार ठिकाणी गोल्डन इंडिया गोल्डन इंडिया फॅसिलिटी मॅनेजमेंट मॅनेजर शशी दा दादा गोवळकर दादांच्या माध्यमातून संपूर्ण कार्यक्रमासाठी एक हजार एक रुपयाचं बहार मानाचा मुद्रा करतो आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमासाठी मित्रांनो माझे बंधू उद्या ज्यांचा कार्यक्रम माझ्या शिष्यांसोबत होणार आहे आणि ज्यांचा आज खास करून वाढदिवस आहे सन्माननीय तुयेवाले शाहीर जिथे सदा गुरव यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि तुम्हाला तुमच्या उद्या कार्यक्रमासाठी खास करून आज ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा देतो त्याचप्रमाणे माझे बंधू सुशांत दादा शिरकर एक गोड गाळ्याचे शाहीर आहेत दादा देखील आजच्या गर्दीमध्ये वयात वेळ काढून उपस्थित आहेत माणाचा मजुरा त्याचप्रमाणे आमचा ढोडकी पटलू साहिल केळकर आणि त्यांची संपूर्ण टीम अच्छा या गर्दीमध्ये उपस्थित आहे मानाचा मुजरा करतो त्याचप्रमाणे माझे बंधू प्रवीण दादा डोईजोडे यांचे मोठे दादा देखील गर्दीमध्ये उपस्थित आहेत दादा दादा माझा सांगा जी आठवण आणि म्हणून या ठिकाणी बघा राणी आता खतलं ना नक्की आहे ना तर फक्त भोवांच्या आज बाजूवर नका हा पैसा आला आता ऐका कसं झालं माहितीये पण गोवाने आज भारी म्हणजे मला वाटलं होतं भागाला भाग आहे ना भागाला भाग गोवा देतील पण आज आज सांगून गेलोय म्हणतात तशी ये तशी वारी करा कारण त्याला माहितीये दुसरी वारी त्यांचीच जाईल शक्तीवाद्याला काय पडत वारी कराय भेटत नाही म्हणून आपली वराची सारं वांगा लावून जातात झालंय कस झालंय कस बडी बडी बाते काय ना बडी बडी बाते आणि ढोंगर खायला ते राम रे बरोबर म्हणून सांगतो आपली बरंच काही काय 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 ते मला बोलायचा आज प्रयत्न करत होतं पण तेवढा तोंडाला काला पण लावत होतं पण बोवा मी काय मागाशी म्हणाल मी मागाशी काय म्हंटल रेकॉर्डिंग आहे सतराशे शहाण्णव समोर कॅमेरे आहे बघा मित्रांनो काय म्हणतोय मी काय मागाशी बोललो की शाहिरांचा कार्यक्रम ज्या ज्या वेळेस माझ्यासोबत होतो त्या वेळेस ते गण एवढे भारी गातात की त्यांचे गण प्रसिद्ध होतात बरोबर आहे ना आता जो माकर तोंडाचा आहे त्याला कोण पण कालच म्हणेल पण मी असं म्हटलं नाही की जा? मी पांढऱ्या पायाचा आहे म्हणून मला दादा जर असा बोललो असेल तर आजच्या वारीचा बिडा इथं ठेवून जाईल बोवा बघा काय बोलतोय मी पांढऱ्या पायाचा बोललोच नाही ह्यांच्या कानात होतला लग्न रे आता होंतिर मुतला बोंडच्या कानात कारण मी पांढऱ्या पायाचा असा शब्द बोललोच नाही मी फक्त काय बोललो की बुवांचे गण माझ्यासोबत एवढे फेमस होतात कारण माझा बायगुण त्यांच्यासाठी चांगला आहे मी पांढऱ्या पायाचा बोललो आणि मला खरं सांगा मित्रांनो जर मी ह्या शाहिरांची त्यांचे गण आजही माझी पोळकी पण बोलते माझी पोडकी पण अग सांग मी काय काय आणू जर लहान मुलांच्या मनात जर तुवा तुमचे गण बसले मी तुमचं कौतुक करतोय की नाही करतोय ना, ना तुमचं कौतुक मग मला खरं सांगा खरं सांगा जर खरं असेल तर खरं सांगा तुम्हाला राजेश भोवाचा आवाज आवडतो का नाही हे आपला तो बाबू आणि लोकांचा करता नको काय खरं असेल तर सुरुचा नाही तो बुवा म्हणतो साडेसात तुझ्या आयुष्यात साडेसात आहे राजेश भोवा किंचनेश्वर म्हणतात बुवा तुम्हाला हा सगळं विनंती आहे मी तुम्हाला सांगितलंय परवाच्या कार्यक्रमात का नवरा बायकोचं भांडण आहे बायको जर वावगी असेल तर नवऱ्यानं कुठेतरी कमी घ्यायला लागतो म्हणून आम्हाला सांगितलंय सौंदर्य मला राजश निकाम परत मला व्हायला बुवा भाग काढू नका आता खरं सांगतो हे माझ्यासोबत बाऱ्या करायच्या पण बंद होती गेल्या वर्षी ठरला होता त्यांचा पण कुठेतरी घोडा आणला असूया आलू हलू घेतो गोवा साडेसात नाही तुमच्या आयुष्यातली साडेसाती ही राजेशी बो आहे कारण यंदा तुमच्या पाचवीला मीच आहे फक्त लक्षात ठेवा पहिला विषय पहिला विषय का जास्त बोलाय जाऊ नको जास्त बोलाय नको म्हणून नटळ शजानी बाई तूच आहेवी या माझ्या पोरांना पाहु द्या ओ लांबरेनो ओ लांबरेनो सशाची पाठ असते कशी माऊ लांब लांबरेनो सशाची पाठ आस्ते कशी माऊ आणि जंगण्या बोले आता भाऊ आल्या म्हणतील एक दोन तीन चार पाच सात सात आठ नऊ काय म्हणतील सात आठ नऊ बोले देत तुम्हाला थांबा बो म्हणत ऐका अरे शेजारी शजानिरवाही तुमचा टी या माझ्या पोऱ्यांना पाहू द्या आमची म्हणताय आज माझ्या बापूला तू मधी घ्यायना आणि म्हणताय का केप हो माप विषय कसा आहे का एका एका शापान त्या नारदा नारदमुनी मुळे त्या वाल्याचा वाल्मिकी झाला सुशांत दादा बरोबर आहे ना बरोबर आहे ना म्हणून सांगतो यांच्या भागाला भाग यांना आज जमला पण नाही भागाला भाग यांना भागाला भाग माझ्या जमला नाही मी माझ्या गवड जम दिला मला प्रश्न विचारतात त्यांना कठीण जम दिला म्हणून सारावण केले बो नेऊन आज आज तुम्हाला सांगतो तुम्ही आज भागाला भाग नाही आणि भेद भेद म्हणतात गोवा भेद भेद तुम्हाला छेद मारतो बघा कुठं कुठं म्हणेल म्हणत नारदाचा विषय का तू नारदा वाल्या कोवायला उद्देश दिला म्हणून वाल्याचा वाल्मी कसा झाला बो ऐका अरे केले नाय अस नारदम सांगताय तू माल्या कोणाला अरे त्याची परीक्षा देशील काय मग माझ्या संगतीला येशील काय नारदमणी वाल्याला म्हणताय तू एवढं पाप केलंस पण आज तुझ्या व्हायला तुझी बायको पोरं पण तुझ्या सोबत नाहीत म्हणून म्हणताय अरे माझ्या सोबत येशील काय

घेशील काय आणि तोडात घेशील काय नाम नाम कोंडात घे जी केलेली बापा तुझ्या वाल्याचा वालिनी दृषी झाल्याशिवाय राणाचा एवढाच विषय आहे अजून म्हणतो तो शिकेला नार दाने, वाल्या पोळ्या शिकेला नार दाने, वाल्या नामा मंत्र दिला सफाय साल्या ना तुझ्या सफाय झाल्याचा मंत्र दिला तो तपाय झाल्या ना तपाय झाल्या तुझ्या जीवनात आला याचा झाला या जीवनात आला संगाती ये शिल काय माझ्या संगाती ये शिलकाय घड्या तू तोडात घे शिल काय माझ्या संगाती ये शिलकाय घड्या तू तोडात घड्या

भेटी रुपयाचं बहारदार पारितोषिक दोषी घालला आहे बघा मित्रांनो कंटाळला येत ना कंटाळला बोलले आले काय म्हणाले की आज म्हणतात मंगळवार आहे आज भाजी आहे धोडक्याची आणि साला करायची धोडक्याची करतो पाच मिनिटात त्यांचा लग्न जाऊन जातो दुसरा ऐका सांगतो बघा काय म्हणाल भाजी आहे धोडक्याची आणि साला काढूया धोडक्याची आज मित्रांनो मी कलगी आहे बाईची बाजू म्हणतोय आता धोडका ह्यांच्याकडेच आहे धोडका कोणाचा आज ह्यांचा या सोबत घेऊन ना कोतवाल त्यांना सांगा मना अगदी रगा देवी पर्यंत साला काढा धोडक्याची म्हणून सांगतो गोवा विषय ऐका दुसरा मुद्दा गोवा बाबा काय म्हणाले म्हणतात म्हणजे ह्यांची जी काय गाणी असतील जो काय कलगी तुला कळतो त्यातला अभ्यास जो काय आहे तो फक्त आमचं आंबोर भुवानाच कळतो बाकीच सगळं उत्कुल आहे वा मी का मागाशी म्हटलं माहितीये आतापासनं बॅगा बिगा का, का भरल्या ते तुमच्या सारख्यांना नाही करायचं तुम्ही फक्त पैसा आलं पैसा आलं एवढाच भाग करत असा तुम्ही वा लेख जेव्हा एखादा बाप किंवा आपली आई जेव्हा सासरी पाठवतो ना तेव्हा तिची माहेर येताना एवढी पण वाट बघत नाही एवढा हा माझा कोकण करता गणपती बाप्पाची वाट बघत असतो ते नाही तुमच्यासारखे ना तुम्ही फक्त दोडका आणि बोडकाच करतो असा गोवा आणि म्हणून बघा दुसरा मुद्दा गोवनच्या गवडीची गोवा कटिंग आणले पण देत नाही देत नाही गोवा तेवढा वेळ एक महत्वाचा मुद्दा राहून गेला नको नको प्रश्न उत्तराचा आज, आज ते काय माझ्या प्रश्नावर बोलले नाही पण गोवनचा विषय मी कसा हा महत्वाचा विषय आहे आज मला माहिती मला गाणी बोलायला कमी भेटू द्या कारण ते सांगून गेले मागाशी की भारी हवी तशी म्हणतात करा विषय आणलाय बघा गोवनच्या प्रश्नाचा आणि ते मागाशी काय म्हणाले मित्रांनो आशा या कार्यक्रमाला जाणकार मंडळी लेगीर अडिकीने बसलेले डावा दादा खास करून तुमचं पण लक्ष असू द्या ते काय म्हणाले की तुमच्या जर हिम्मत असेल म्हणतात तर माझ्या गेल्या वर्षीचा प्रश्नाचं उत्तर घेऊन या माकड म्हणतो माशीलाल ती कशी ऐका हे बुवा हे नीतश्चेठ नामोरे सर हे गेल्या वर्षा पत्र सांगतात असा असा माझा प्रश्न आहे आणि माझ्या ग्रंथाचं नाव आहे तेव्हा गितांचा स्वयंवर बरोबर आहे ना बुवा आज तुमचा विषय कुठल्याही शाहिऱ्याने न पडता तुम्ही तुमचा विषय बदलला तुमच्या मनानं मग आज तुम्हाला माझं चॅलेंज आहे तुम्ही एवढ्या नाकाला जीव लावता ना देवादिकांच्या सोय्यावर ग्रंथाचं नाव बुवा कुठल्या शाहीरी सांगत नाही पण तुम्ही सांगता आज तुम्हाला माझं चॅलेंज आहे बुवा तुमचा ग्रंथ तुम्ही घेऊन या आणि त्या प्रश्नाचं उत्तर आज बुवा तुम्हीच देऊन टाका चला तुम्ही भुशारच्या मारताव ना आहे ना बडी बडी वाट्याने ढोंगण खायला ते मग तुमचा ग्रंथ घेऊन या देवाधिकांचा सोयींवर आणि त्याचं उत्तर तुमचं तुम्हीच देऊन टाका आज

वाईट शे कोणत्याच वाईट शक्तीचा त्रास होणार नाही असं वरदान कोणी कोणाला दिलं शाहीर विषय ऐका माझ्या वाचनातून जो विषय गेलाय तो तुमच्या समोर सांगण्याचा सा प्रयत्न करतोय आणि म्हणून तुमच्या घराण्याची खासियत आहे है। की जर एखाद्या शाहिराचा विषय बरोबर असेल तर तुमचा घराणं मान्य करता येईल दोन मिनिटं थोडी अजून दोन तीन मिनटं वाढवून द्या थोडीशी हो आणि पाच मिनिटं जास्त घेतले नाही हा मग म्हणून त्यांची पाच मिनिटं त्यांच्यात मी कटअप करून मागा द्या फक्त पाच मिनिटं ऐका विषय ऐका महत्वाचा विषय डिस्टर्ब करू नका ऐका हे वरदान जे आहे मित्रांनो हे वरदान शाहिरांचा विषय काय की वरदान कोणी कोणाला दिलं तर बोवा ते वरदान त्या धरणी मातेनं त्या बळीराजाला दिलं आणि ते वरदान असं होत की जेव्हा बळीराजा नांगर हाती घेत असतो नांगर हाती घेतो आकडी कोयती बांधतो आणि शुद्ध शुद्ध मनाने त्या मातीमध्ये राबू लागतो तेव्हा धरणी माता त्याला असं म्हणते की बाळा तुझ्या श्रमात पवित्रता आहे तू मातीत घाम टाकोस म्हणूनच अन्न पिकत म्हणून तुला माझं असं वरदान आहे की ज्या दिवशी तू कमरेला आकडी आणि कोयती बांधशील हातात नांगर धरशील त्या दिवशी तुझ्यावर तुझ्यावर तुझ्या त्या मजुरावर वाईट शक्तीचा म्हणजे कोणत्याही वाईट ग्रहांचा जे शनी राहू आणि केतू आहेत त्यांचा प्रभाव तुझ्यावरती पडणार नाही हे बोवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्या वाचनातून बोवा केलंय जर खरं असेल तर प्रामाणिकपणा या ठिकाणी मान्य करा दुसरा विषय आता ऐका दुसरा विषय दुसरा विषय हा हा ऐका कसे म्हटलं ना आई अवलंब म्हणतात रानडोची विशेष त्यांचं ऐका काय आश्रय बघा विषय गौरव आणि पांडवांचं युद्ध होत काय मित्रांनो गौरवांचं आणि पांडवांचं युद्ध होतं गौरव डावांना होता कोणाला द्रौपदीला विषय कसा आणला बघा अरे तू मारून मी शिव

Başakarın koğuşu çiğ, kara dağın dağ ölesi der, bayko bu işten duvarci. Kara dağın dağ ölesi der, bayko bu işten duvarci. Kara dağın dağ ölesi der, bayko bu işten duvarci. Kara dağın dağ ölesi der, bayko जाता जाता एक तुम्हाला शेवटचा सल्ला देऊन जातोय बारी संपू वेळेच्या अवय बुवा जरी ह्या राजेश बोवाचे साडेसात सुरू असतील मी गेल्या वर्षी किरण दादा गवली कुठे आहेत हात वरती करा किरण दादा गवली कुठल्या अंगाला आहेत गेल्या वर्षी सौंदर्य या या बोलसाठी माझा कार्यक्रम झाला होता मी त्या दिवशी दादाला सांगितलंय की तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसिद्ध असा जग करा आणि आजही तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगतोय माझ्या नावाच्या पुढं कुणीही सप्तसुरांचा बादशाह व्हायचा नाही ही माझी सर्वांना है। आज जोडून एक नम्र विनंती आहे मी गेल्या वर्षापासून सांगतोय जर यांच्या पोटात दुखत असेल आणि मी काही एवढा पोटा नाहीच आहे मी फक्त मित्रांनो तुमच्या पायाचे धूळ आहे त्याच्यामुळे माझ्या नावाच्या पुढे सप्तसुराचा बादशापुढी लावायचं आजपासून सगळ्यांनी सांगतो आणि ज्याच्या कोणाच्या चॅनलला दिसेल त्याच्या खाली मी मुद्दाम कमेंट करून ठेवून आधीच सांगतोय तुम्हाला सगळ्यांना माझ्या नावाच्या पुढं आग लावा पुढं माझ्या नावापुढे शा लावायचा नाही पण आधी मला एका गोष्टीचा वाटतो गोवा हे मग ही कडनं आणतोय आणि अर्धा तिकडनं आणतोय दहा शिष्य सागर केलेत आणि उद्या एका शिष्याची या याच अरे अर मी आल्यानंतर लागल नाही एमपीएससीची परीक्षा पास झाल्यावर तुमचा वंश पुढे चालवायला पण कुशिद्धा ना ठेवला नाही हे जे ए बाबा तुम्ही पण माझे चांगले मित्रात हे नुसत्या भोवाच्या चोपड्या किती वर्ष सांभाळणार रे तुम्ही वशाला कार उडा त्यातना काही शिका बोवा तुमच्यासारखा सारखा एखादा कोणतरी शेला घडवा घोड घराण्याचं नाव राखायला नुसता आपल्या मारतायत त्यांना ती शाही संपूर आणि भुवांच्या चोपड्या आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी रात्र थोडी सोंग पार एक फारवाई शेका बघण्यात देतोय बारी या ठिकाणी संपवतोय अरे ते वाचा तू देवरे काही तू देवरे का कसा नाही भुलबा प्रेम प्रीती देभ प्रेम प्रीतीचे पसरले विसरले तुझा साखी हसने मी विसरणे से وہ ساتونی میری بات کس نہ کی کچھ لاوا کنھنھو مرے محبت سے کس طرحے وکارا کنھنھو مرے محبت سے کس طرحے میرے میرا اداس ہنسی نی نی ترن نی माझा तुमच्या दुसऱ्या फ्रीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो माझा रसिकराच्या आपण वेळात वेळ काढून आजच्या कार्यक्रमा ठिकाणी हाऊसफुल केला तुम्हाला देखील या ठिकाणी पुण्यांदा एकदा मनात करतो आणि शाहिराला देखील सांगतो गोवा राग नसावा लोभ असावा तुम्हाला देखील तुमच्या पुढच्या भावी वाटकांसाठी शुभेच्छा देतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आजची ही सेवा या ठिकाणी संपन्न झाली असं जाहीर करतो बोल श्री गणपती गजान Oh, <muchos> oh,